तर आपलं इकडे लक्ष असेलच, तुर्तास आपण गिरगाव चौपाटीकडे जाऊयात. गिरगाव चौपाटीवर आता सध्या OBC विद्यार्थी jalsamadhi andolan सुरू आहे. लक्ष्मण हाकेंचं गिरगाव चौपाटीवर आंदोलन सुरू आहे. गिरगाव चौपाटीवरून ही काही दृश्य समोर येत आहेत. laxman hake हे jalsamadhi andolan सुरू केलेलं आहे आणि आता त्यांना कुठेतरी अडवण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसतंय. तर गिरगाव चौपाटीवर OBC विद्यार्थी jalsamadhi andolan आहे आणि लक्ष्मण हाकेंच्या उपस्थितीत हे आंदोलन सध्या गिरगाव चौपाटीवर सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी वेदांत नेब. वेदांत, आपण पाहतोय हे jalsamadhi andolan laxman hake सुरू केलंय. साधारणतः काय घडतंय गिरगाव चौपाटीवर सध्या आणि या आंदोलनाची नेमकी मागणी काय आहे?
आपण बघतोय
बघतोय OBC हे सगळे विद्यार्थी आहेत आणि
काय मागण्या आहेत?
OBC विद्यार्थी
विद्यार्थी सोबत घेऊन तुम्ही आंदोलन करताय, सगळे OBC
या अधिवेशनामध्ये
जाऊ द्या.
निधी दिलाय, आमच्या पोरांना PhD चे पैसे नाहीयेत. सारथीला बार्टीला PhD चे पैसे देता. 5,000 कोटी आम्हाला पाहिजे.
नंतर नंतर बोला. त्यामुळे आपण बघतोय laxman hake यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन जिथे हे सगळे jalsamadhi andolan काय नेमकी मागणी आहे?
मागणी आहे की OBCच्या भटक्या विमुक्त विद्यार्थ्यांना fellowship मिळाली पाहिजे. fellowship साठी PhD साठी 3 संस्था आहेत, एक बार्टी, एक सारथी, एक महाज्योती. सारथी आणि बार्टीला मिळते, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मिळत नाही.
किती महिन्यापासून रखडलेलं आहे?
3 वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय, 3 वर्ष झाले संघर्ष.
समाधी हा पर्याय
मग उपाय ठेवलाच नाही सरकारने आमच्याकडे.
आत्महत्येचा एक शेवटचा पर्याय ठेवलाय. 3 वर्षापासून आम्ही OBC भटक्या समुदायातले विद्यार्थी संघर्ष करतोय. आमच्या खानदानातली आम्ही पहिली शिकणारी पिढी आहोत आणि असं असतानाही आमची fellowship रखडली गेली आहे. सारथी आणि
आमच्या बरोबर शिक्षण घेणाऱ्या 3 वर्ष झाली विद्यार्थ्यांना, खरं आहे का नाही?
तुम्ही सरकारशी संपर्क साधला होता का?
3 वर्ष झाली हे सगळे विद्यार्थी लढा देत आहेत, प्रामाणिकपणे शिक्षणासाठी भांडतायत. आम्हाला fellowship दिली जात नाही, आमच्या बरोबरच्या बाकीच्या विद्यार्थ्यांना दिली जाते. आमच्या या OBC पट्ट्यामुक्तावर अन्याय का केला जातो?
मंत्र्यांकडनं बोलवणं आलं, त्याच्यामुळे आपण बघतोय याच काही पोस्टर्स हातात घेऊन किती
आम्हाला fellowship मिळाली पाहिजे, पण आमचं कोणीच ऐकत नाहीये का? कोणीच आमचा वाली नाहीये, कोणीच नाहीये का? मग महिला झालो म्हणून काय आमचा दोष आहे का?
नाही, पण किती वर्षापासून हे रखडलंय?
गेले तुम्हाला सांगताना सर्व गेले तीन वर्ष झाले मॅडम.
किती वर्षापासून
आता आमचं fellowship संपत आली आहे, आमचं PhD संपत आली आहे, PhDचं वर्ष. आम्ही PhDचं काम करायचं का आम्ही fellowship साठी भांडत राहायचं का आम्ही संसार करायचा? आम्हाला एवढा मोठा प्रश्न पडलाय की आज
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही maharashtra वेगवेगळ्या ठिकाणून आलेलो विद्यार्थी आहे.
तुम्ही कुठून आलाय?
मी टाटा इन्स्टिट्यूट मधून आलो, mumbai.
मी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार इथून आलो आहे.
त्याच्यामुळे fellowship मिळावी या मागणीसाठी हे सगळे विद्यार्थी आले होते. laxman hake हे या सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व करत होते आणि आपण बघतोय
मुलांना अटक झाली तिकडं, मुलांना अटक झालेली आहे.
नाही ना, पण तुम्ही सरकारशी संपर्क साधला होता का?
सरकारला आम्ही गेली 3 वर्ष निवेदन दिलं होतं, सरकारला सगळ्या प्रकारचं निवेदन दिलं होतं.
संपर्क होता का?
आमचे लोक वेळोवेळी बोलत होते, आता महिलांना अटक होते.
त्याच्यामुळे police समजून सांगतायत की अशा प्रकारे आंदोलन करू नये, शांततेत तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजे. मात्र आक्रमक आंदोलक जे त्यांचं म्हणणं आहे की मागील अनेक वर्षांपासून fellowship साठी आम्ही झगडत आहोत, मात्र कुठल्याही प्रकारे निर्णय होत नाही, fellowship मिळत नाही आणि त्यामुळेच अशा प्रकारे jalsamadhi andolan हे करावं लागतंय. police समजून सांगतायत, त्यांची समजूत काढतात की अशा प्रकारे आंदोलन योग्य नाही. maharashtra तल्या वेगवेगळ्या भागातनं हे सगळे विद्यार्थी, आणखी काही जण आहेत. आपण ताई कुठून आलेला आहात तुम्ही?
नाशिकवरनं.
नाशिकहून. किती वर्षापासून ही मागणी, तुमची किती महिन्यापासून मागणी आहे?
3 वर्षापासून.
त्याच्यामुळे काही जणांना गाडीत बसून पुढे police या ठिकाणाहून निघण्यास सांगतायत, कारण आक्रमक झालेले विद्यार्थी, आक्रमक झालेले काही कार्यकर्ते इथे पाहायला मिळाले आणि त्यांना शांत करण्यासाठी police पुन्हा पुन्हा आवाहन करत होते. आणि आता सध्या आपण बघतोय पोलिसांनी स्थिती नियंत्रणात आणलेली आहे. laxman hake जे या सगळ्याचं, या आंदोलनाचं, या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि ते सर्व विद्यार्थ्यांना या चौपाटीपासून दूर आणलं जातंय, त्यांना ह्या आंदोलनापासून थांबवलं जातंय आणि आपल्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार दरबारी मांडाव्यात अशा प्रकारचं आवाहन सुद्धा पोलिसांकडून करण्यात येतंय.
बर वेदांत, साधारणतः कधीपासून या विद्यार्थ्यांचं हे आंदोलन सुरू होतं?
कॅमेरामॅन अनिल संगडे सर, मी वेदांत, mumbai. साधारणपणे.
तर काही कारणास्तव वेदांत नेब यांच्याशी आपला संपर्क सध्या तुटलेला आहे. पुढची बातमी आपण आता बघूया.